नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती पुणे पिंपरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी बाराशे सरसंद्र बाराशे पन्नास, जास्तीत जास्त दर तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक एकसष्ट क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर अकराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक पाचशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक चार हजार पाचशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक चार हजार पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक अकरा हजार चारशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.